नमस्कार, श्री स्वामी समर्थ मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण पाहणार आहोत स्वामी समर्थांची रोज ऐकावी अशी कोणती कथा आहे. तर स्वामी समर्थ महाराज यांच्या कथा रोज ऐकणे किंवा वाचणे हा अतिशय शुभ व आध्यात्मिकदृष्ट्या लाभदायक मार्ग आहे. स्वामींच्या कथांमधून श्रद्धा, भक्ती, संयम आणि सद्गुरू भक्ती या गोष्टींचा संदेश मिळतो. अक्कलकोट स्वामी चरित्र ही कथा रोज ऐकावी हे ग्रंथ प्रमुख आहे, जो स्वामी समर्थ महाराज चरित्रात किंवा श्री स्वामी समर्थ लीळा म्हणून प्रसिद्ध आहे. यात स्वामींच्या लीलांचे सुमारे 52 अध्याय किंवा काही आवृत्त्यांमध्ये 71 अध्याय असतात. रोज वाचण्याच्या किंवा ऐकण्याचा उपक्रम म्हणजे सोमवारी भक्तांची परीक्षा घेतलेली लीळा, उदाहरणार्थ श्री बाळकृष्ण लीला असेल किंवा विठोबा सुतार लीळा असेल, ही सोमवारी कथा ऐकावी. मंगळवारी स्वामींची अन्नदान व करुणा लीळा ऐकावी. तसेच बुधवारी स्वामींची दैवी शक्ती दाखवणाऱ्या कथा म्हणजे जसं की बकरी मरण व पुन्हा जिवंत करणे ही कथा ऐकावी. त्याचबरोबर गुरुवारी गुरुभक्ती व उद्धाराच्या कथा ऐकाव्या, म्हणजे कनकोजी महाराजांची कथा ऐकावी. त्याचबरोबर शुक्रवारी स्वामींच्या वचने व त्यांच्या भक्तांवर केलेली कृपा ही कथा ऐकावी. शनिवारी स्वामींची अद्भुतता शरणागतीची लीळा वाचावी, ऐकावी. रविवारी संपूर्ण सप्ताहात ऐकलेल्या कथांचं चिंतन आणि नामस्मरण आणि स्वामी नामस्मरण करा. रोज एक किंवा दोन अध्याय शांतपणे वाचणे किंवा ऐकणे योग्य आहे. गुरुवार हा विशेष पवित्र दिवस मानला जातो. हा श्री स्वामी समर्थ वचनासार हे ग्रंथ लहान असले तरी अतिशय प्रभावी आहेत. स्वामींच्या तत्त्वज्ञानाचे थोडक्यात सार यात आहेत. रोज सकाळी किंवा झोपण्यापूर्वी 5 किंवा 10 मिनटं वचने वाचली तरी मन स्थिर राहते. काही गोष्टी खास म्हणजे बाबासो गायकवाडांची कथा, स्वामींनी त्यांना संकटातून कसे वाचवले. त्याचबरोबर विठोबा सुताराची कथा म्हणजे स्वामींच्या कृपेने मिळालेला उद्धार. नंतर धन्य धन्य दत्तभक्ताची कथा म्हणजे श्रद्धा आणि सेवेमुळे स्वामींचा आशीर्वाद कसा मिळतो. त्याचबरोबर श्री कनकोजी महाराजांची कथा म्हणजे स्वामींनी त्यांना सद्गुरुतत्व दिले. तांबोळीन कथा म्हणजे स्वामींचे करुणास्वरूप दर्शन. रोजच्या पठण ऐकण्याच्या पद्धती म्हणजे सकाळी स्नान करून स्वामींच्या फोटोसमोर, पादुकांसमोर दिवा लावा.
ओम श्री स्वामी समर्थ हे नाम किमान 108 वेळा घ्या. नंतर एक अध्याय किंवा एक कथा तुम्ही ऐकू किंवा वाचू शकता. शेवटी स्वामींना नमस्कार करून जय जय रघुवीर समर्थ असा जयघोष करा. त्याचबरोबर सोमवारी श्रद्धा आणि विश्वास म्हणजे विठोबा सुतारांची कथा. एक गरीब सुतार स्वामींवर अढळ श्रद्धा ठेवून सर्व संकटांवर मात करतो. संदेश ह्यातून काय मिळतो तर श्रद्धा असेल तर स्वामी तुझ्या पाठीशी आहेत. ही विठोबा सुतारांची कथा सोमवारी ऐकावी. ग्रंथ अक्कलकोट स्वामी चरित्र अध्याय 5 किंवा 6च्या आसपास ही आहे. त्याचबरोबर मंगळवारी करुणा आणि अन्नदान तांबोळी वाणीची कथा म्हणजे स्वामींनी एक गरीब स्त्रीची चाचणी घेतली आणि तिच्या सेवा स्वभावामुळे कृपा केली. सेवा आणि नम्रता हा स्वामींचा प्रिय मार्ग आहे. बुधवारी अद्भुत लीळा म्हणजे बकरी जिवंत करण्याची लीळा. स्वामींनी मेलेली बकरी पुन्हा जिवंत केली. भक्तांचा विश्वास दृढ करण्यासाठी गुरु म्हणजे साक्षात दैवत, त्यांच्या इच्छेने सर्व शक्य आहे. गुरुवारी गुरुभक्ती आणि उद्धार. कणकोजी महाराजांची कथा. एक योगी अहंकाराने भरलेला होता. स्वामींनी त्याला खऱ्या गुरुत्वाची ओळख करून दिली. गुरुशिवाय मोक्ष नाही. ह्या कथेत हे सांगितलं आहे की गुरुशिवाय मोक्ष नाही. विशेष म्हणजे गुरुवारी स्वामींच्या पादुकांना पूजा करा, दिवा लावा आणि ओम श्री स्वामी समर्थ हा मंत्र तुम्ही 108 वेळा म्हणा आणि ही कथा ऐका. शुक्रवारी स्वामींच्या भक्तांची परीक्षा म्हणजे बाबासो गायकवाडाची कथा. स्वामींनी त्याच्या श्रद्धा तपासली व ते शेवटी त्याला संकटातून मुक्त केले. भक्ताची परीक्षा म्हणजे कृपेची सुरुवात आहे, हे ह्या कथेत सांगितलं आहे. शनिवारी संकट निवारण म्हणजे स्वामींनी भूतबाधा दूर केली. एका भक्तावर आलेली बाधा स्वामींनी आपल्या दृष्टीपाताने दूर केली. स्वामी समर्थ हे संकटमोचक आहेत हे या कथेत सांगितले आहे. त्याचबरोबर रविवारी म्हणजे स्वामींचे तत्त्वज्ञान आणि नामस्मरण. स्वामींचे उपदेश व वचने आहेत. कर्म करा, चिंता करू नका, सर्व माझ्यावर सोपवा असं नामस्मरण, दया, सेवा आणि श्रद्धा हेच 4 स्तंभ आहेत हे ह्यामध्ये सांगितलं आहे. सकाळी स्नान करून स्वामींच्या फोटो पादुकांसमोर बसावे, दीप लावावे आणि ओम श्री स्वामी समर्थ जय जय रघुवीर समर्थ असे म्हणावे. दिवसाची कथा 10 ते 15 मिनिटे किमान वाचावी किंवा ऐकावी. शेवटी नामस्मरण नमस्कार करून स्वामी समर्थ माझ्या पाठीशी राहा आणि मला चांगली सद्बुद्धी द्या असे म्हणावे. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.